दरवाजा खोलो. दादा मनोहर भाई के नाम पर वारंट है.
अजय देवगण, रितेश देशमुख आणि वाणी कपूर यांच्या मुख्य भूमिका असलेला raid 2 हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. 2018 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या रेड या चित्रपटाचा हा सिक्वल आहे. 2018 साली रेड हा चित्रपट चांगलाच गाजला होता. आता raid 2 हा चित्रपट कसा आहे, या चित्रपटातील पात्रांबद्दल, चित्रपटाच्या कथेबद्दल, एकंदरीतच चित्रपटाचा रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. Raid 2चं कथानक यावेळी भोज शहरात घडतं. यामध्ये पुन्हा एकदा अजयने आयकर विभाग अधिकारी अजय पटनायकची भूमिका साकारली आहे. या सिक्वेलमध्ये त्याचा सामना दादाभाई म्हणजेच अभिनेता रितेश देशमुखशी होणार आहे. एका प्रामाणिक अधिकाऱ्याचा सामना जेव्हा भ्रष्ट राजकारण्याशी होतो तेव्हा काय घडतं याची कथा या चित्रपटात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये अजय आणि रितेश सोबतच वाणी कपूरचीही मुख्य भूमिका आहे. अमेय पटनायकवर म्हणजेच अजय देवगण लाच घेतल्याचा आरोप केला जातो. त्यावेळी त्याची भोज शहरात बदली होते. भोज शहरात अमेय कुटुंबासोबत राहायला येतो तेव्हा रस्त्यावर त्याला मनोहर धनकर उर्फ दादाभाईचे मोठे पोस्टर लागलेले दिसतात. भोज शहराच्या प्रत्येक दुकानात, घरात दादाभाईचा म्हणजेच रितेश देशमुखचे फोटो असतात. साधं राहणीमान, आईची रोज पूजा करणारा, गरजू व्यक्तींसाठी फाउंडेशन चालवणाऱ्या दादाभाईचा अमेयला संशय येतो. मग पुढे अमेय त्याच्या साथीदारांसह दादाभाईच्या घरावर छाप टाकतो. पहिल्या भागात जसा ताऊजी रेड करण्यात अमेयसमोर अडथळे निर्माण करतो, त्याविरुद्ध दादाभाई अमेयला पूर्ण सहकार्य करतो. परंतु नंतर मात्र अमेय त्याच्या साथीदारांसह दादाभाईचा चांगुलपणाचा मुखवटा कसा उतरवतो, अमेयची रेड यशस्वी होते का, याची उत्तरं तुम्हाला raid 2 पाहून मिळतील. पूर्वार्धात या चित्रपटातील कथानकात अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतात. यापुढे काय होणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहते. दिग्दर्शक राज कपूर गुप्ता यांनी raid 2 मध्ये दमदार कामगिरी केली आहे. चित्रपटाची कथा आणि दिग्दर्शन संपूर्ण वेळ प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवण्यात यशस्वी ठरते. परंतु या चित्रपटातील खटकणारी एक बाब म्हणजे 1990च्या पार्श्वभूमीत घडणाऱ्या रेड 2च्या कथेत काही गोष्टी अत्यंत सोयीस्कररित्या घडतात. चित्रपटाचा हिरो अमयला सतत लोकांकडून अत्यंत सहजतेने मदत मिळत जाते. त्यामुळे दादाभाई म्हणून रितेशच्या भूमिकेला इथे आपोआप कमी लेखलं जातं. अजय देवगणने आयकर विभाग अधिकाऱ्याच्या भूमिकेत अत्यंत चोख काम केले. परंतु रेडच्या पहिल्या भागात ज्या प्रकारे इलियाना डिक्रूज आणि अजय देवगण यांची केमिस्ट्री फुलली, तशी या सिक्वेलमध्ये वाणी कपूर आणि अजय यांच्यात फुलताना दिसत नाही.
चित्रपटातील वाणीची भूमिका कमकुवत असून अजय सोबत तिची केमिस्ट्री खास नाही. तर दुसरीकडे रितेश देशमुखने खलनायकाच्या भूमिकेत जबरदस्त काम केले, परंतु यावेळी त्यांना लेखनाची हवी तशी साथ मिळाली नाही. अमेय पटनायक ही व्यक्तिरेखा पहिल्या भागासारखी इथेही त्याच तडफदार अंदाजात समोर येते, परंतु रितेश देशमुखने साकारलेल्या खलनायिका व्यक्तिरेखेला लिखाणाची साथ न मिळाल्याने ते कॅरेक्टर छाप पाडण्यात अपयशी ठरतं. शिवाय यशपाल शर्मा, अमित सियाल, बृजेंद्र काला यांनी सुद्धा विशेष छाप सोडली आहे. चित्रपटात रितेशच्या आईची भूमिका साकारणाऱ्या सुप्रिया पाठक आणि अजयच्या बॉसच्या भूमिकेतील रजत कपूर यांनीही उल्लेखनीय काम केले. अमित त्रिवेदीच्या बॅकग्राऊंड म्युझिकची योग्य साथ या चित्रपटाच्या गतीला चांगली मिळते. जवळपास 2.25 तासांचा हा चित्रपट परफेक्ट फॅमिली वॉच आहे. दादाभाई व्यक्तिरेखा सशक्त होण्यासाठी खूप गोष्टी करता आल्या असत्या, परंतु त्या वरवर पाहतात, त्यामुळे खलनायक म्हणून दादाभाई हा अमेय पटनायक समोर काहीसा कमकुवत वाटतो. पहिल्या भागात ताऊजी आणि अमेय यांच्यात जो शाब्दिक डाव रंगला होता तो इथे खुलत नाही. पहिल्या भागाप्रमाणे raid 2 सुद्धा पास्ट प्रेझेंटमध्ये खेळत राहतो, परंतु कथानक आणि विशेषतः सिनेमाचा शेवट अत्यंत सरधोपट केल्याने अपेक्षाभंग होतो. एका क्षणी पुढे काय होईल याचे प्रेक्षक म्हणून आपण मनात आखाडे बांधतो आणि ते खरे ठरतात. रेडच्या पहिल्या भागामध्ये शॉकिंग क्षण असा कोणताही क्षण raid 2 मध्ये नाही. सिनेमाच्या स्टोरीवर आणखी काम केलं असतं तर raid 2 नक्कीच एक संस्मरणीय सिनेमा ठरला असता. अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर अजय देवगणने पुन्हा एकदा अमेय पटनायकच्या भूमिकेत चांगलं काम केले. विशेष गोष्ट म्हणजे यावेळी अजय देवगणने स्टारडम बाजूला ठेवून बॅकफूटवर राहून इतर कलाकारांना बॅटिंगची संधी दिली आहे. त्यामुळे नवखे कलाकारही अजय देवगण सोबत कोणतेही दडपण न घेता मस्त काम करतात हे जाणवतं. दादाभाई मनोहर धनकरच्या भूमिकेत रितेशनेही उत्तम अभिनय केला आहे. कम्फर्ट झोनच्या बाहेर रितेशने व्यक्तिरेखा साकारली आहे. रितेश अजय समोरासमोर येतात तेव्हा त्यांच्यातील अभिनय जुगलबंदी बघायला छान वाटतं, परंतु मघाशी सांगितल्याप्रमाणे रितेशच्या व्यक्तिरेखेला लिखाणाची साथ न मिळाल्याने संपूर्ण सिनेमाभर दादाभाईचा तितकासा प्रभाव वाटत नाही. raid 2 मध्ये खरी मजा आणली ती म्हणजे अमित सियाल यांनी. रेडच्या पहिल्या भागात लल्लनच्या भूमिकेत दिसलेले अमित सियाल raid 2 मध्ये पुन्हा तीच भूमिका साकारून मन जिंकतात. एकूणच रेडचा पहिला भाग पाहून तुमच्या मनातील अपेक्षांची पूर्तता raid 2 काहीसा करण्यात कमी पडतो. कमकुवत कथानक असलं तरीही सर्वच कलाकारांचा उत्तम अभिनय सिनेमाला तारतो. त्यामुळे अजय देवगण, रितेश देशमुखचे चाहते असाल तर raid 2 एकदा नक्की बघा. तुम्ही जर raid 2 पाहिला असेल किंवा पाहायला जाणार असाल तर चित्रपटाविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.